सुनचाळे पोलीस चौकीला पोलीस ठाण्याचा दर्जा देण्यात यावा तसेच इतर मागण्यांसाठी अंबड गावातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीने सुनचाळे पोलीस चौकीसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यात येत नसल्याने दिनांक तीस जुलैपासून पुन्हा नाशिक ते मुंबई पायी मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती प्रकल्पग्रस्त बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी दिली.
कामगार वर्ग, उद्योजक हे सगळे आम्ही इथे जमलेलो आहोत या पोलीस स्टेशनमध्ये. त्याची अनेक कारणं आहेत. अनेक कारणं या दृष्टीने आहेत की या भागात गुन्हेगारी ही प्रचंड वाढलेली आहे आणि आम्ही गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून नवीन पोलीस स्टेशन व्हावं याची मागणी करतो आहे. तुम्ही सिमेंट्सवरील दारू दुकान घ्या, तिथं तिथली शूटिंग बघा काय हालत आहे. कारगिल चौकात घ्या, तिथं प्रचंड नागरी वस्ती वाढलेली आहे. ह्या सर्व भागात आम्ही वेळोवेळी मागणी करतोय तरी आम्हाला पोलीस स्टेशन भेटत नाही. आताही काल जेव्हा आम्ही कारंडे साहेबांना विचारणा केली की बाबा नवीन पोलीस स्टेशनचं काय कुठपर्यंत आलं आहे, ते म्हणे आम्ही देऊन आलो होतो, तो प्रस्ताव परत त्रुटी लागली आणि परत नाकारण्यात आलेला आहे. आता याला काय म्हणायचं? गेल्या पंधरा वर्षापासून प्रस्ताव जातोय आणि परत येतोय. मग यांना द्यायचं नाही का? यांनी नाही म्हणून तरी सांगावं, म्हणजे आमची सुरक्षा आम्ही करू. आता तुम्ही बघितलं असेल एवढ्या चार पाच दिवसात काय गुन्हेगारी, किती क्राईम, काय कसं चालू आहे. दत्तनगरमध्ये सोळा वर्षाच्या मुलीला पळवलं आहे. आमच्या त्या मळ्या विभागात एका याच्यामध्ये शेडमध्ये पाच लाखाची चोरी झाली, मारामाऱ्या चालू आहे वेळोवेळी. हे सगळं का घडतंय आणि काय काय याच्याकडे कुणाचं लक्ष आहे? आणि या प्रकाराकडे लोकप्रतिनिधी कोणी गांभीर्याने लक्ष देत नाही. आम्ही त्यांना आता जे काही लोकप्रतिनिधी या भागात परत प्रतिनिधित्व करतील त्यांना आम्ही इशाराही देतो, धमकी देतो आणि त्यांना आता विनवणी पण सांगतो की तुम्ही जर या भागात परत मतं मागायला आले तर तुम्हाला जोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही त्यांना म्हणजे कळकळीची विनंती आहे.
यावेळी प्रकल्पग्रस्त बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर, चंद्रकांत दातीर, विलास दातीर, मनोज दातीर यांच्यासह प्रकल्पग्रस्त शेतकरी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.